Madha Loksabha मतदारसंघात वेगवान राजकीय घडामोडी घडत आहेत. भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगणार आहे. अशातच माळशिरस तालुक्याचे नेते उत्तम जानकर हे कुणाला पाठिंबा देणार हा चर्चेचा विषय ठरत आहे. काल देवेंद्र फडणवीस यांची नागपूरमध्ये भेट घेतल्यानंतर आज जानकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत शरद पवार यांची भेट घेतली. यावेळी पवार साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. 19 तारखेला मेळावा होणार आहे, त्यातून उत्तम जानकर हे पुढचा निर्णय घेतील अशी माहिती धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिलेली आहे. माळशिरस विधानसभा मतदारसंघात मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांचे राजकीय वैमनस्य आहे. मात्र भाजपनं विधानसभेसह सोलापूर लोकसभेचं तिकीट न दिल्यामुळे उत्तम जानकर हे देखील नाराज आहेत. त्यामुळे उत्तम जानकर हे आता भाजपला पाठिंबा देणार की मोहिते पाटील यांना हा चर्चेचा विषय ठरत आहे. दरम्यान शरद पवार यांची भेट झाल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. राजकीय वैर संपायला पाहिजे हीच आमची भूमिका असल्याचं धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले. रामराजे नाईक निंबाळकर हे महायुतीसोबत आहेत, त्यांचे सर्व कुटुंबीय आमच्यासोबत असल्याचं मोहिते पाटील म्हणाले. दरम्यान Madha Loksabha मतदारसंघातून मी चांगल्या मतानं निवडून येईल असा विश्वास यावेळी मोहिते पाटलांनी व्यक्त केलाय. मी किती मताने निवडून येईल हा आकडा बाळदादा योग्य दिवशी सांगतील असंही मोहिते पाटील म्हणाले.